या विदर्भातली म्हणजे बांगलादेशने नागपुरी संत्र्यावर आयात शुल्क जे निर्यात आयात शुल्क आज जास्त आकाराने निर्यात मंदावली होती, त्यावेळेस आपण 50% त्यांना सबसिडी देण्याचा निर्णय घेतला होता आणि 2023 मध्ये आपणच घेतलेला तत्काळ तो निर्णय आहे अध्यक्ष महोदय, आपण उपमुख्यमंत्री. आणि या सबसिडी जाहीर करताना 169 कोटी रुपये आपण मंजूर केले. त्यामध्ये नंतरच्या कालावधीमध्ये पैसे वितरित झाले, मंजूर आहे. आता ते पैसे वितरित होत आहेत, परंतु त्या निर्यातदारांनी यामध्ये हालचाली सुरू केल्या आहेत की हे पैसे आम्हाला मिळावे. आमची विनंती आपल्याला एवढीच आहे की हे निर्यातदाराला न मिळता हे संत्रा उत्पादकांना 169 कोटी मिळावेत अशी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, त्यावेळेस जेव्हा आपण घोषणा केली, घोषणेनंतर आपल्या लक्षात आलं की हा सगळा पैसा निर्यातदार घेतील, म्हणून आपण त्याच्यात तरतूदच अशी केली आहे की तो पैसा शेतकऱ्याला गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही तो शेतकऱ्याला जाईल असाच प्रयत्न करू.